Audio Jungle. Audio Jungle.
नाही, बघत नाही, फक्त मतदानच्या वेळेस येते, मतदान घेते तर परत बघू म्हणते, कोणी परत विचारतच नाही आम्हाला.
मग आता ह्या वेळेस जर मावशी तुम्हाला मतदान मागायला आलं, तुम्ही काय करणार त्यांना?
आता कुणालाच टाकायचं नाही, राहू दे, आम्ही असंच पा पाण्यात पोहत राहतो. हो, विलाज नाही ना त्याला, आमच्याकडे नाही लक्ष दिल्यावर आमचं तेच पर्याय ना.
वरून पूर्ण अशोकनगर मधून जे पाणी येते ते आमच्या घरामध्ये साचते पाणी आणि त्याच्यामुळं आम्हाला कोणतेही रोग वगैरे हुललेत.
हां,
काल परवाच मला किडनी स्टोन वगैरे झाले आणि घरी म्हणलं तर आईचे गुडघे वगैरे चिकनगुनिया ते
लेकरं,
सारखं बिमार
लहान लेकरं,
होईलाय ह्या पाण्यामुळं.
सारखं बिमार व्हायला लागलं.
लहान लेकरं.
हे समोर इथे एक रोड आहे, पंचवीस फुटाचा रोड होता, पण इथं कनी पंधरा फुटाचा रोड बांधण्यात आलाय आणि त्याला नाली आहे.
नाली होऊ दे नाही गेलं, रोड होऊ दे नाही गेलं,
नाली होऊ देना गेलेत हे सोसायटीवाले, कारण की त्यांना पाठीमागी रोड असल्यामुळं, नाली असल्यामुळं त्यांनी सगळेजण पाठीमागी बाथरूम बांधलेत.
रोड होऊ दे नाही गेलं
पण समोरचे जे घर आहेत त्यांच्यासाठी नालीच नाही आणि जे पण वरचं पाणी आलेलं पूर्ण घरामध्ये जाते आमच्या.
आमच्या घरात.
आमच्या तीन घराला सर नाली नाही, तीन घराला फक्त आम्हाला त्रास आहे.
समोर इथं नाली पाहिजे आणि इकडे पाठीमागे अंधार भुडूक पडते, तिथं टॉ लाईट नाही, काहीच नाही, कोणतीच सुविधा नाही इथं उपलब्ध.
आणि नाली होऊ दे नाही, रोड होऊ दे नाही गेलं कोणी बी लोक.
चेंबर होऊ
एवढीच विनंती आहे की हे सगळ्या गोष्टी करून देण्यात यावे, नाहीतर पुढच्या वेळेस आमच्याकडे कोणी मतदान वगैरे मागायला आलं तर आम्ही क्लिअर सांगणार आहे, कुणालाच आम्ही वोट टाकणार नाही.
आणि लहान लेकरू समोरच आहे ते.
आम्ही मेला जमा राहिला तर राहिला.
कारण की हे पूर्ण जेवढं पण सुवर्णकार परिवार जे आहे का नाही त्यांच्याकडे कोणीच लक्ष देत नाही आणि जे पण आहेत सोसायटीवाले त्यांच्याच मनावर हे सगळ्या गोष्टी चालत आहेत.
सोसायटीवाले कोण, त्यांचं काय नाव सांगता येते आपल्याला?
नाव काही नाही, पण असं काही
सोसायटीत म्हणतात ना नेता
तेली सोसायटी,
वस्तू होऊ दे नाही गेलं.
हा, तेली सोसायटी.
तेली सोसायटी आहे. हा,
ते लोक काय करू देत नाही.
रोड नाही, नाली नाही.
ते लोक काहीच करू देत नाहीत.
पुढच्या रोडला काही नाही म्हणते तू.
समोरून रो नाल्या करून द्या म्हणले की नाल्या करून देणार नाहीत, मग ते सगळं पाणी आमच्या घरामध्ये चालले.
फिरू येत नाही तर त्या रस्त्यानं फिरू येत नाही.
ते
एवढीच विनंती आहे की हे जेवढे पण कामं रुकलेले आहेत ते करून द्यावे.
आम्हाला नाली आणि रोड पाहिजे.
चेंबरचं कामही रुकलं म्हणावं त्याच्यामुळे चेंबरचं नाली खोदायचं.
हो का, ही जी रोड जी आहे ही ही रोड आम्हाला पाहिजे.
आमच्या शोष आमचे जे शोष खड्डे आहेत त्याचं चंबरचं काम आम्हाला रुकले. इथून आम्हाला चंबर टाकून देण्यात आले होते, तर आम्हाला चंबर बी टाकून दिले नाही, तर आम्ही शोष खड्डा घरामध्ये खंदून त्याच्यामध्ये पाईप टाकलो.
पाईप सोड.
बरं, अशी रोड किती फुटाची आहे खडी होय?
अशी रोड पूर्ण पंचवीस फुटाची रोड आहे.
मग इथं अतिक्रमण झाल्यासारखं वाटतंय.
आणि बाबा समोर समोर पाच फुटाची
हा, हे अतिक्रमक मध्ये आले.
करू दिल नाही तर ते
तीस बाई तीस बाई साठचे प्लॉट आहेत, तर तीस बाई शंभर त्यांनी घेतले, तर म्हणून ते पंचवीस फुटाचं रोड बी रुकले आणि वरून म्हणजे नाले बी रुकले.
आणि पाच फुटाची रोड समोर हमला दिलेली आहे दोन दोन घरासाठी, तर ते सुद्धा नाही.
आणि समोर पाच फुटाची रोड आहे, तिथं गट्टू टाकून द्या म्हणलो. अशोकनगर मध्ये पूर्ण गट्टू टाकून देण्यात आले, तर आम्हाला तेवढेच गट्टू टाकून द्या म्हणलो इथपर्यंत घरापर्यंत, ते पण काम केले नाही.
चर्च रोडला.
तर
राहू दे.
गुत्तेदार कोण होतं इथं? मेंबर कोण आहे इथं इकडे?
आता ते काही माहिती नाही, पण जेवढा आम्हाला त्रास होईल तेवढा आम्ही सांगायलो तुम्हाला, बस.
ते आता मेंबर काही.